मुलांनो, मी आज तुम्हाला एक छान गोष्ट सांगणार आहे, उंदीर मामा आणि शिंपीदादाची. एक की नाही उंदीर मामा होता. त्याला एकदा काय झालं की एक कपडा सापडला. तो कपडा त्यांनी घेतला आणि तो शिंपीदादाकडे गेला आणि शिंपीदादाला म्हणाला, शिंपीदादा शिंपीदादा, मला याची एक टोपी शिवून द्या ना. तर काय झालं, शिंपीदादा म्हणाला की मला वेळ नाही आहे, चल हट, मला वेळ नाही आहे. तर त्याला खूप राग आला आणि मग तो म्हणाला की असं का, बरं मग मी तुमचे सगळे कपडे कुरतडून टाकतो. तर शिंपीदादा म्हणाला, नको रे बाबा, असं नको करू, मी तुला टोपी शिवून देतो. मग त्यांनी त्याला एक टोपी शिवून दिली आणि एक सुंदरसा त्याला गोंडा लावला. मग त्याला खूप आनंद झाला आणि मग तो ती टोपी घालून राजवाड्याकडे निघाला. आणि मग राजवाड्यामध्ये जाऊन त्याने म्हटलं की राजाच्या टोपीपेक्षा माझी टोपी छान, राजाच्या टोपीपेक्षा माझी टोपी छान. मग राजाला हे ऐकू गेलं. तर राजा म्हणाला, शिपाई कोण आहे तिकडे, त्याला उंदराला पकडा बरं आणि त्याची टोपी घेऊन टाका. मग शिपायांनी त्या उंदराची टोपी घेऊन घेतली. मग उंदीर म्हणाला की राजा भिकारी, माझी टोपी घेतली. मग राजा म्हणाला की अरे शिपाई, त्यांना देऊन टाका त्याची टोपी. मग त्याला त्याची टोपी राजानी परत करून दिली. तर तेव्हा मग तो खुश झाला आणि म्हणाला, राजा मला भ्यायला, माझी टोपी दिली. आपल्याला ही गोष्ट समजली का सगळ्यांना? आणि या गोष्टीचं तात्पर्य असं आहे की आपल्या या गोष्टीमधून ही शिकवण मिळते की जर आपलं काम सरळ मार्गाने झालं नाही तर आपण युक्तीचा वापर करून आपले काम भागवावे. Thank you.